या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. उपसंचालक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा यांना न्यायालयाची कारणे दाखवा नोटीस. तब्बल एक वर्षापासून अधिक काळ कारागृहात खितपत पडलेल्या आरोपीच्या खटल्याची सुनावणी केवळ रासायनिक तज्ज्ञाकडून जप्त मुद्देमालाची तपासणी होऊन अहवाल न आल्यानं खोळंबून असल्यामुळं उपसंचालक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा सोलापूर यांना कारणे दाखवा अशी नोटीस काढण्याबाबत आरोपी पक्षातर्फे केलेला अर्ज न्यायालयाने मंजूर करून उपसंचालकांना कारणे दाखवा नोटीस काढली. अत्याचार केल्याच्या आरोपावरून एक वर्षापासून कारागृहात खितपत पडलेल्या श्रीराम शिंगाडे, राहणार ईश्वर वाठा, तालुका पंढरपूर या युवकाच्या खटल्याची सुनावणी तब्बल एक वर्षापूर्वी रासायनिक तज्ज्ञांकडे पाठवण्यात आलेल्या जप्त मुद्देमालाची रासायनिक तपासणी होऊन मुद्देमाल परत न आल्यानं आणि तपासणी अहवाल न आल्यानं खोळंबून राहिली आहे. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी मुद्देमाल परत आणण्यासाठी नेमणूक केलेला स्पेशल कॉन्स्टेबल सोलापूर येथील न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा इथं जाऊन मुद्देमाल परत मिळण्याबाबत पत्र देऊन 3 महिने उलटून गेले, तरीही तज्ज्ञांनी मुद्देमाल तपासणी करून अहवाल दिला नाही आणि मुद्देमाल देखील परत केला नाही. त्यामुळे आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी उपसंचालक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा सोलापूर यांना कारणे दाखवा नोटीस काढण्यात यावी असा अर्ज न्यायालयात सादर केला. न्यायालयाने सदर अर्ज मंजूर करून उपसंचालक यांना कारणे दाखवा नोटीस काढून प्रकरण सुनावणीसाठी दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी नेमलंय. या खटल्यात आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar, advocate Kiran Gawali तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शेख काम पाहत आहेत. खटल्याच्या सुनावणीविना अनेक आरोपी न्यायालयीन कोठडीत खितपत पडले. त्या आरोपींचे खटले त्वरित चालवण्याबाबत उच्च न्यायालयानं व सर्वोच्च न्यायालयानं वेळोवेळी आदेश दिलेत, परंतु केवळ रासायनिक तज्ज्ञांचा अहवाल व मुद्देमाल न्यायालयात सादर न केला गेल्यामुळं अनेक खटल्यांची सुनावणी होत नसल्यामुळं अनेक कच्च्या कैद्यांना बंदिवासात राहावं लागते. याबाबत उच्च न्यायालयात आरोपीतर्फे याचिका दाखल करण्यात येणार आहे. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, कॅप्सूल Endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.